सोलापूर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना जाहीर आवाहन करण्यात येते की सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीत आपले नाव आहे का हे आपण प्रत्येकाने तपासून घ्यावे, असे आवाहन जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी केले आहे. सोलापूर महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीत मोठ्या प्रमाणात सावळा गोंधळ असून एकूण सव्वीस प्रभागाच्या मतदार यादीत मोठ्या प्रमाणात मतदारांची नावे वळगली गेली आहेत. तर प्रत्येक प्रभागातील हजारो नावे हे दुसऱ्या प्रभागात समाविष्ट करण्यात आली आहे. प्रारूप मतदार यादीत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी मनमानी व बेजबाबदारीचे काम करून या याद्या प्रसिद्ध केल्या आहेत. त्यामुळे कोणाचे मतदान कोठे आहे हे सुद्धा तपासणे कठीण झाले आहे. याउलट मतदार याद्यातील घोळ संपवण्यापूर्वीच महानगरपालिकेच्या निवडणुका घेण्याच्या घाई निवडणूक आयोग करीत आहे. त्यामुळे अनेक मतदारांना आपला मतदानाचा हक्क गमवावा लागणार आहे. त्याचबरोबर आपल्या प्रभागाचा नगरसेवक निवडण्याचा अधिकारही आपल्याला राहणार नाही. कारण प्रत्येक प्रभागातील हजारो मतदारांची नावे दुसऱ्या प्रभागात टाकले गेलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा दिलेला अधिकार हा लोकशाहीत सर्वश्रेष्ठ हक्क आहे आणि तो हक्क नाहीसा करण्याचा प्रयत्न निवडणूक आयोगाने केला आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीत आपले नाव तपासून घेणे गरजेचे आहे. म्हणून मतदार बंधू भगिनींनो, आपले नाव मतदार यादीत आहे का नाही हे आपण ऑनलाईन किंवा निवडणूक कार्यालयात जाऊन तपासून घ्यावे, असे आवाहन विष्णू कारमपुरी महाराज यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.